हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? रोजचाच प्रश्न आहे की कसे आहात सगळे. तर मला माहिती आहे की तुम्ही सगळे मजेत आहात आणि जर मजेत नसताल तर मजेत राहायला शिका माझ्यासोबत, या ब्लॉगसोबत. आणि आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की मी पुण्यामध्ये शिफ्ट झालेली आहे. थोडासा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला होता जे की शिफ्टिंगचा होता, की रूम वगैरे कशी घेतली आहे आणि तिथं कसं सेटल केलं आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता की सेटअप तो पूर्ण लावलेला आहे. आणि आज जे काय माझं काम होतं दिवसभराचं तर ते पूर्ण झालेलं नाही आहे, कारण की आज होती मला सुट्टी. मस्तपैकी मी आज आराम घेतलेला आहे अख्खा दिवसभर. आणि आत्ता भूक लागली आहे, त्यामुळे बनवायचं चाललंय स्वयंपाक. स्वयंपाकमध्ये आज मी बनवणार आहे मस्तपैकी गवारीची भाजी आणि करणार आहे मस्तपैकी अशा भाकरी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आजचा माझा काय दिवसभर काय काय झालेलं आहे ना, तर आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे. की विशेष म्हणजे माझं साधारणतः मला बरेच जणांनी कमेंट केलं की तू बालाजीनगर म्हणजे बालाजीनगरमध्ये दिसली गेलीस तर काय विषय आहे तो. तर हो, मी बालाजीनगरमध्ये भरपूर वेळा दिसले असेल आणि शंकर महाराजांचा जो मठ आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी गेले होते. तर त्यावेळेसला मला खूप छान असे फॅन्स भेटले होते, ज्यांनी मला फॉलो केलं आणि सेल्फी घेतला. तर मला खूप छान वाटलं, कारण की बाबा एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा आपल्याला ओळख दिली आणि फॅन लोकांची क्रेज एक वेगळीच राहते, त्यामुळे खूप छान वाटलं मला त्या दिवशी की त्यांनी फॉलो करत आले मला आणि थांबवलं. मला समजलं नाही की बाबा मला का थांबवलं. आणि तिथून एक छोटासा मुलगा आला जो की त्यांचा मुलगा होता आणि ते दोघं जण आले, म्हणजे मुलगा आणि त्याची आई आली गाडीवरून. बापरे, मी कांदा कट करत करत बोलते तर माझ्या डोळ्याला कडवण यायला लागली आहे. हा, तर ते दोघं जण आले आणि मस्तपैकी मला बोलले की तुम्ही त्या सुंदरा आहेत का? तर मी त्यांना बोलले की हो बाबा मी सुंदरी आहे. तर मला बोलले की कुठं असता काय, तर बालाजीनगरमध्येच तेही मला भेटले होते आणि खूप छान वाटलं. तर कमेंट्स तुम्ही करता की बालाजीनगरमध्ये तू दिसली गेलीस तर तू इकडे आहे का पुण्यामध्ये? तर हो, मी पुण्यातच आहे, मी बालाजीनगरमध्ये आहे. म्हणजे माझं काम चालू आहे. तर तुम्ही जर कोणी इथं आसपास असाल तर नक्की भेटू शकता मला. आणि दुसरी गोष्ट की खूप छान सरप्राईज असणार आहे तुम तुमच्यासाठी. एक मस्तपैकी नवीन प्रोजेक्ट घेऊन येते मी लवकरच, तोही तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि एक आगळा वेगळा. तसंच आपल्या इंस्टाग्रामवरती खूप सुंदर असे व्हिडिओ मी पोस्ट करते, जर तुम्ही पाहिले नसतील तर लवकरात लवकर पहा. आणि इंस्टाग्रामच्या आय डीला ना सॉरी इंस्टाग्रामच्या आय डीला ना सपोर्ट करत चला.
इंस्टाग्रामची माझी I D काय आहे, sandhya shishupal ऑफिशियल. तर सुंदरी असं नाव टाकले मी त्या आय डीमध्ये. तर का टाकलंय की बाबा तुम्हाला समजावं की ही सुंदरीचीच I D आहे म्हणून. तर नक्की त्या आय डीला फॉलो करा आणि डान्सचे व्हिडिओ खूप मस्तपैकी बनवणार आहे. पुण्यामधून जर कोणाला इच्छा असेल माझ्यासोबत इंस्टाग्रामची रील बनवण्यासाठी तर लवकरात लवकर मला फॉलो करा, कमेंट करा, डी एम करा भरपूर सारे आणि नक्की आपण रील्स करूयात. लवकरच आबा बागुल उद्यानमध्ये मी येणार आहे. येण्या अगोदर एक, एक दिवस आधी व्हिडिओ टाकेल की बाप्पा मी कधी येणार आहे, त्यावेळेस नक्की आपण आबा बागुल या उद्यानामध्ये भेटूयात आणि खूप सारा एन्जॉय करूयात. So thank you so much की तुम्ही खूप सारं प्रेम देता सुंदरी कॅरेक्टरला अजूनही. भले ते अजून कॅरेक्टर कंटिन्यू नाही झालं काही कारणास्तव, बट अजूनही त्याच कॅरेक्टरनी एक ओळख आहे आणि त्या कॅरेक्टरला अजून सुद्धा तुम्ही एवढं भरभरून प्रेम देता, तर ते खूप छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट की लोक विसरले नाहीत हे भारी वाटतं. त्यात आपला विषय असा आहे की मला खूप फॅमिलीची आठवण येते, कारण की अगोदर ज्यावेळेसला शूटिंगला होते मी त्यावेळेसला तर जास्तीत जास्त बाहेरच राहायचे, बट काही महिन्यांपासून एक दोन वर्ष मस्तपैकी फॅमिलीसोबत राहिले जास्तीत जास्त. आणि आता अचानक कामानिमित्त पुण्यामध्ये यावं लागतंय, सो फॅमिलीला खूप मिस करतेय, तुम्हा सर्वांना सुद्धा मिस करतेय, कारण की आजकाल व्हिडिओला पहिल्यासारखा सपोर्ट नाही भेटत आहे. रेग्युलर डेली ब्लॉग माझे येत नाहीये, पॉसिबल होत नाहीये मला. पण जर तुम्हाला डेली ब्लॉग जर टाकायला लागले तर आवडेल का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स जेवढ्या जास्त असतील तेवढं मला प्रोत्साहन भेटतं की बाबा ठीक आहे, आपले व्हिडिओज लोकांना आवडत आहेत आणि तुम्ही जेवढं पण सपोर्ट करताल ते माझ्यासाठी खूप छान गोष्ट असणार आहे. सो सपोर्ट असू द्या. व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल तर सुंदरीसाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब लवकरात लवकर करा आणि तुमचा फुल सपोर्ट असू द्या, कारण की खूप पुढे जायचं आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबल नाही आहे. तर चला भाजी बनवायची तर भाजी बनवून घेऊ. तर इकडं मी फोडणी द्यायला स्टार्ट केलेलं आहे. आधी गॅस कमी करते, नाही तर अख्खं डेंजर काम करून ठेवलं.